पाहायला गेलं ना असे डिझायनर ब्लाऊज पीस. हे बघा, Partywear वगैरे नाईट. हे रॉ सिल्कमध्ये. हे बघा साडी बघा कसली सुंदर साडी. हे बघा चंद्रकोर पैठणी. हे डोला सिल्क. हे असे आठ आठ पूर्ण कॅटलॉग पीसमध्ये सहा सहा रंग.
नमस्कार, आज आपण आलो आहोत फुरसुंगी येथील श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केट या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. तसेच तुम्हाला इथे मेन्स कलेक्शन देखील बघायला मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील काठपदरांच्या साड्या आणि फॅन्सी साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या साड्या बघणार आहोत त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल साडी मिळणार नाही. साड्यांचा जो बंच असेल त्या बंचमध्ये साड्या घ्याव्या लागतील. तसेच रेट देखील Wholesale चे रेट सांगितलेले आहेत. तुम्हाला आवडलेल्या साड्या ऑनलाईन मागवण्याची सुविधा देखील यांच्याकडे आहे.
नमस्कार मंडळी, श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केट फुरसुंगीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ज्यांना कोणाला संक्रांतीसाठी नवीन बिझनेस चालू करायचा आहे किंवा ज्यांचा कोणाचं घरगुती महिला असतील किंवा व्यापारी असतील त्यांना संक्रांतीसाठी नवीन कोणाला पर्चेसिंगसाठी नवीन व्हरायटी पाहिजे असतील तर श्रीकृष्णा टेक्स्टाईल मार्केटमध्ये खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे. ते आपण आज कलेक्शन बघून घेणार आहे. हे बघा, हे संक्रांतीसाठी पूर्ण नवीन कलेक्शन. हे पूर्ण अशी साडी येणार आहे आणि याच्यामध्ये हे डिझायनर ब्लाऊज पीस. हे बघा, पूर्ण कॅटलॉग पीसमध्ये सहा सहा रंगाची मॅचिंग असणार आहे अशी.
कॅटलॉग पीसमध्ये
हे बघा, असे सहा रंग येतात. आता हे सेलिंगसाठी एकदम रिच कलेक्शन आहे. सध्या ऑनलाईन वगैरे याची खूप ट्रेंड चालू आहे. साडेसातशे आठशे रुपयाची विक्री आहे रिटेलच्या प्राईसमध्ये. या Wholesale मध्ये हे असे बंच टू बंच सहा सहा रंगाचे सेट येणार आहेत आणि याची प्राइस असणार आहे मात्र चारशे पंचावन्न रुपये फक्त.
चारशे पंचावन्न रुपये,
चारशे पंचावन्न रुपये हे सेलिंगसाठी. याच्यामध्ये सिंगल साडी वगैरे भेटणार नाही, पूर्ण सेट टू सेट तुम्हाला बंच टू बंचच घ्यावे लागणार आहे. चारशे पंचेचाळीस हा काठपदरमध्ये येणार आहे. हे बघा, हे काठापदरा म्हणजे जसे की आता रिटेलला साडेपाचशे सहाशे रुपये विक्री असते सिंगल सिंगल साड्यांची. हे असे आठ आठ सहा सहा रंगाचे बंच आहेत. हे पैठणी बेसमध्ये तुम्हाला Wholesale प्राइसमध्ये बसणारे फक्त तीनशे पाच रुपयामध्ये.
फक्त तीनशे पाच रुपये Wholesale मध्ये.
तीनशे पाच रुपये हे Wholesale प्राइस आहे. ज्यांना असं सिंगल डबलला मग आम्ही इथं साडेपाचशे सहाशे रुपये विक्री करतो. सिंगल पाहिजे सिंगल भेटते, पण प्राइस वेगळी असते.
प्राईस वेगळी
हे पूर्ण व्यापाऱ्यांसाठी ज्यांचा बिझनेस आहे किंवा कुणाला नवीन चालू करायचे त्यांच्यासाठीच हे पॅटर्न दाखवतो मी तुम्हाला.
त्यांच्यासाठीच फक्त.
नंतर हा आहे बाटिक डोला सिल्कमध्ये. हे बघा, हे डोला सिल्क, हे डोलाचे खूप ट्रेंड चालू आहे.
हो,
सातशे आठशे रुपयाची विक्री जाते रिटेलला. हे Wholesale मध्ये फक्त तुम्हाला दोनशे पंच्याण्णव रुपयामध्ये पाहायला भेटणार आहे. डोला सिल्क ऑल ओव्हर बुट्टी, ऑल ओव्हर डिझाईन असते आणि सिक्वेन्स बॉर्डर असते. तेव्हा एकदम सॉफ्ट सिल्क पाचशे रुपयामध्ये रिटेलला विकते साडी ही, फक्त आपल्याला दोनशे पंच्याण्णवमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि प्रत्येक पॅटर्नमध्ये कमीत कमी तुम्हाला दहा ते पंधरा डिझाईन्स आणि असे आठ आठ रंग अशी पूर्ण सेट टू सेट माल येणार आहे. हे दोनशे पंच्याण्णवमध्ये दोनशे पंच्याण्णव रुपये आपली हे Wholesale प्राईस आहे.
दोनशे पंच्याण्णव Wholesale.
कोणाला नवीन पाहिजे ऑनलाईन घरी बसल्या सुद्धा तुम्ही पर्चेसिंग करू शकतात. पंधरा वीस पंचवीस हजाराचा माल तुम्ही घरी बसल्या सुद्धा मागवू शकतात.
स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्या नंबरला कॉल करून तुम्ही व्हॉट्सअप वगैरे मागू मागवून घेऊ शकतात आणि पर्चेसिंग सिलेक्टेड करू शकता तुम्ही, असं काही नाही. आणि जे रेट सांगतोय तेच रेट लागणार आहे तुम्हाला, ह्याच्यामध्ये काही एक रुपयाची काही फसवा फसवी वगैरे काही राहणार नाही. नंतर हे Bridal कलेक्शन आहे बघा. तर डिझायनर साडी म्हटली की कोणी पण आठशे नऊशे हजार रुपये विक्री काढतं. हे फक्त तुम्हाला चारशे चारशे छत्तीसमध्ये साडी बसणार आहे. सातशे आठशे विक्रीला, आपल्याला चारशे छत्तीसमध्ये.
चारशे छत्तीस रुपये.
आणि ही कलरची मॅचिंग आहे, ही अशी सहा सहा रंगाची मॅचिंग असते. जेवढा सेट आहे ते पूर्ण सेट टू सेटच येणार आहे तुम्हाला. हे पूर्ण Bridal मध्ये कपडा क्वालिटी एकदम प्रीमियम क्वालिटीचा माल येणार आहे तुम्हाला. हा ब्लाऊज पीस असणार आहे, हे बघा, हा ब्लाऊज पीस चारशे छत्तीसमध्ये असे सहा सहा रंगाचे सेट असतील.
सेटच घ्यावं लागेल.
हा पूर्ण सेटच घ्यावं लागणार आहे, जसं सिंगल साडी ह्याच्यामध्ये येणार नाही. हे बघा, हे चंद्रकोर पैठणी. आता चंद्रकोर म्हटलं की सहाशे सातशे आठशे हजार प्लसच चंद्रकोर आहे.
हम्म.
ही बसणार आहे फक्त तुम्हाला दोनशे नव्याण्णवमध्ये, दोनशे नव्याण्णव रुपये फक्त.
फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला.
हे बघा, चंद्रकोर पैठणी दोनशे नव्याण्णव रुपये. हे असे आठ आठ रंगाची मॅचिंग असणार आहे याच्यामध्ये. पाचशे रुपयाला विक्रीसाठी एकदम हे सिलेक्टेड पॅटर्न आहे. संक्रांतीसाठी आता काठपदर देण्या घेण्यासाठी वगैरे हे खूप तुम्हाला क्वांटिटीमध्ये पाहिजे, सर्व आपल्याकडे उपलब्ध आहे. दोनशे नव्याण्णवमध्ये चंद्रकोर पैठणी, रिच पल्लू आणि ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे याच्यामध्ये. सुंदर असे कलर कॉम्बिनेशन, डिझाईन्स याच्यामध्ये चंद्रकोर सोडून तुम्हाला पंधरा वीस डिझाईन सुद्धा पाहायला भेटणार आहे. हे बघा, हे ऑल ओव्हर बुट्टी आहे याच्यामध्ये. Bridal मध्येच आहे, Bridal कलेक्शन. हे सध्या हे नवीन मटेरियल आहे याचं, हे रॉ सिल्कमध्ये कॉपर बॉर्डर आणि हे असे बंच असतात पूर्ण आठ आठ रंगाचे हे असे बंच येणार आहे तुम्हाला.
रॉ सिल्क. हां,
साडी वगैरे एकदम सुंदर डिझाईन मध्ये साडी आहे. हे बघा, पूर्ण आतमध्ये स्पार्कल असणार आहे आणि रिच बॉर्डर मध्ये येणार आहे. आता ह्याची सतराशे अठराशे रुपयाची प्राइस असते मार्केट प्राइस रिटेलमध्ये. ही फक्त बाराशे अठ्ठावन्न मध्ये ही साडी बसणार आहे.
बाराशे अठ्ठावन्न.
बाराशे अठ्ठावन्न. क्वालिटी कापड वगैरे एकदम सुंदर क्वालिटी येणार आहे याच्यामध्ये.
स्कर्ट बॉर्डर आहे पुढे.
हो, आणि हा ब्लाऊज पीस असणार आहे बाराशे अठ्ठावन्न मध्ये. जसे की अठराशे ते दोन हजार रुपये विक्री असते तेव्हा ही अशी आठ आठ रंगाची मॅचिंग असते त्यामध्ये.
ब्लाऊजला डिझाईन
वाईन कलर आहे, बॉटल ग्रीन, मेहंदी, रेड, सर्व असे सुंदर सुंदर आठ रंग येणार. सहा आठ चार असे बंच असतात आपल्याकडे, बंच टू बंच.
बंच असतात, ते बंचमध्येच घ्यावे लागेल,
जसे आता या बंचमध्ये सहा रंग आले तर तुम्हाला सहा रंग कंपल्सरी घ्यावे लागतील, किंवा चार आले तर ते चार कंपल्सरी घ्यावेच लागणार असं पॅटर्न.
घ्यावे लागतील.
Wholesale प्राईसमध्ये पूर्ण सेट टू सेट घ्यावं लागणार तुम्हाला. मग रिटेलच्या प्राईसमध्ये तुम्हाला सिंगल पाहिजे सिंगल भेटेल, दोन पाहिजे दोन साड्या भेटतील. बघा हे बांधणीमध्ये पूर्ण नाजूक बॉर्डर आहे खाली आणि फुल प्रिंटमध्ये याची अशी चार चार रंगाची मॅचिंग आहे, येलो, राणी, रेड आणि बॉटल ग्रीन. त्याची सोळाशे सतराशे रुपये प्राईस जाते याची रिटेल प्राईस. ही फक्त अकराशे रुपयाला बसणार आहे आपल्याला. हो, Wholesale प्राईसमध्ये अकराशे रुपये.
अकराशे रुपये.
रंगोली सिल्कमध्ये भरपूर व्हरायटी आलेली आहे, पाहू शकतात सगळीकडे. म्हणजे मालच माल आपल्याकडे, म्हणजे पूर्ण सर्व प्रत्येक व्हरायटीचा, प्रत्येक ब्रँडचा माल, चारशेहून अधिक कंपन्यांचा माल आपल्याकडे एका छताखाली उपलब्ध आहे. हे बघ, हे रंगोली सिल्कमध्ये सुंदर अशी नाजूक बॉर्डर आहे आणि लाईट वेट मटेरियल एकदम. त्याची साधारण जर रेटचा जर विचार केला तर ही तेराशे ते चौदाशे रुपयाची एम आर पी प्राईस जाते रिटेलला. ही बसणार आहे सातशे पंच्याहत्तरमध्ये सेटमध्ये.
सेटमध्ये
हो, तेव्हा ते पूर्ण असे सहा रंगाचा सेट आहे त्याच्यामध्ये. बॉटल ग्रीन, येल्लो, राणी, मोरपंखी, वाईन आणि हा राणी कलर, हे असे पाच पाच सहा सहा रंगाचे सेट असतात.
घ्यावी
प्रत्येक पॅटर्नमध्ये जेवढे कलर येतात तुम्हाला तेवढे ते सेट वाईजच घ्यावे लागणार, तरच ते Wholesale प्राईसमध्ये तुम्हाला ह्या रेटमध्ये भेटणार आहे.
घ्यावी लागते.
हे बघा साडी बघा, कसली सुंदर साडी, मटेरियल वगैरे एकदम छान. तर पुढे आहे हा लाइनिंगमध्ये, हे बघा, हे सिफॉनमध्ये येणार ह्या. हे बघा, हे गोटालेस आणि याचे ब्लाऊज वगैरे पूर्ण डिझायनर ब्लाऊज पीस असतात. हे बघा, आठशे नऊशे रुपयाची विक्री आहे रिटेलची. ही बसणार आहे फक्त आपल्याला पाचशे रुपयामध्ये, Wholesale प्राईसमध्ये पाचशे रुपये.
पाचशे रुपयाला.
हे बघा, जे ब्लाऊज पीस वगैरे जर पाहायला गेले ना, असे डिझायनर ब्लाऊज पीस, हे बघा फुल वर्क केलेले, रिच कलेक्शन आहे.
सुंदर आहे.
नवीन मी जे दाखवतोय तुम्हाला, जे नवीन नवीन सिलेक्टेड पॅटर्न आले आहेत तेच दाखवतो तुम्हाला मी.
हां,
तसे आपल्याकडे एकशे पंच्याऐंशी रुपयापासून व्हरायटी आहे, चांगल्या डेली यूजसाठी वापरल्या जातील असं कस्टमरला दिल्यानंतर अशा आपल्याकडे एकशे पंच्याऐंशी रुपयापासून व्हरायटी आहे. ही पाचशे पाच रुपयाला ही साडी बसते. कॉपर रंगोली, याला कॉन्ट्रास्ट स्पेशल आम्ही संक्रांतीसाठी ब्लॅक मागवलेलं आहे. याच्यामध्ये बॉर्डर ब्लॅक, प्रत्येक पॅटर्नची बॉर्डर ब्लॅक कलरची येणार.
बॉर्डर ब्लॅक.
हे बघा, कसली सुंदर कॉम्बिनेशन आहे. फुल अशी बॉर्डर येणार आहे आणि आतमध्ये प्लेन साडी असणार आहे. आणि याची हे रंगाची मॅचिंग बघू शकता तुम्ही, असे सहा सहा रंग असणार आहे याच्यात वेगवेगळे. हे बघा, सहा सहा रंगाची मॅचिंग असते याच्यामध्ये. हे रिटेलला साडेनऊशे ते हजार रुपये विक्री आहे Bridal मध्ये डिझायनर साडी. ही Wholesale मध्ये बसणार आहे पाचशे पंचेचाळीस रुपये, मग फक्त तुम्हाला पाचशे पंचेचाळीसला बसणार आहे रंगोली सिल्कमध्ये.
पाचशे पंचेचाळीस रुपये.
सुंदर सुंदर कलेक्शन. आठ दिवसा आठ दिवसाच्या नंतर आपलं कलेक्शन चेंज होत असतं, कंटिन्यू नवीन नवीन व्हरायटी येत असते आपल्याकडे.
चेंज होत.
जे मार्केटमध्ये सध्या ट्रेंडिंग आहे तेच आपल्याकडे इथं उपलब्ध असतो माल. आणि हा आहे साई शिफॉनमध्ये, तेव्हा हे साई शिफॉन आपल्याकडे कॅटलॉग पीस, काठपदर, गडवाल, पोस्टर साड्या, डिझायनर साड्या, कॉटनच्या, ऑर्गेन्झा, टिश्यू, कोरा, टसर सगळ्या व्हरायटी आपल्याकडे Wholesale प्राईसमध्ये उपलब्ध आहेत. हे बघा, हे डिझायनरमध्ये हे असे सहा सहा रंग येणार आहे तुम्हाला हे डिझायनरमध्ये.
हे बघा, साडेसातशे आठशे रुपये विक्रीचा माल आहे हा. हे बसणार आहे आपल्याला फक्त चारशे छत्तीस रुपयामध्ये. कसली सुंदर साडी, चारशे छत्तीस. रिटेलला कोणी पण आठशे साडेआठशे रुपयाला घेऊन जाईल असं एवढं प्रीमियम मटेरियल क्वालिटी वगैरे छान येणार याच्यामध्ये.
विकू शकतो ते.
चारशे छत्तीस मध्ये हे लायक्रा सिल्कमध्ये हे जे असे सहा सहा आठ आठ रंगाची मॅचिंग येणार याच्यामध्ये. तुम्हाला एक मी साडी ओपन करून दाखवणार आहे. हे पूर्ण लाईट वेट मटेरियल असतं. हे बघा.
साडीला एक शाईन आहे काय?
हो, ग्लेझिंग असते ना ही.
ग्लेझिंग.
Partywear वगैरे नाईट फंक्शनला वगैरे हे खूप ट्रेंड चालते याची. हे बघा, ही साधारण साडेनऊशे ते हजार रुपये विक्री जाते याची. ही बसणार आहे फक्त पाचशे चौऱ्याहत्तर मध्ये सेटमध्ये.
पाचशे चौऱ्याहत्तर सेटमध्ये.
हो, पाचशे चौऱ्याहत्तर. हा असा सहा ते आठ रंगाचा सेट येतो. कंपल्सरी याच्यामध्ये पूर्ण सेट टू सेटच भेटणार आहे तुम्हाला. सिंगल साडी कुठलीही भेटणार नाही याच्यामध्ये. पूर्ण सेट टू सेट ज्यांना विक्रीसाठीच लागणार आहे, ज्यांना बिझनेस चालू आहे, त्यांचा बिझनेस चालू करायचा आहे, त्यांच्यासाठीच हे व्हिडिओ असणार आहेत. सिंगल साडी कुठली या रेटमध्ये कुठलीही भेटणार नाही तुम्हाला. पूर्ण सेट वाईजच घ्यावी लागणार आहे. हो, हे डिझायनरमध्ये प्लेन आणि काट हे असे बंच असतात त्याचे, आठ आठ सहा सहा रंगाचे बंच असतात.
प्लेन
ही प्राईस जर पाहायला गेलं तर हे साधारण सतराशे ते अठराशे रुपयाची विक्री. हे फक्त नऊशे रुपयामध्ये ही साडी बसणार आहे तुम्हाला, नऊशे पाच रुपयामध्ये.
फक्त नऊशे रुपये, नऊशे पाच.
आणि कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये हे बॉर्डर वगैरे बघा ना, कसे रिच बॉर्डर याची, ग्लेज वगैरे एकदम छान आहे.
ब्लाऊज कॉन्ट्रास्ट आहे. बॉर्डर खूप सुंदर आहे याची
आणि जॉर्जेटचं कापड येणार आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. हो, हे ब्लाऊज पीस, त्याचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस असणार आहे.
आणि वर्क पण आहे.
हो, वर्क वगैरे केलेलंच आहे. हे बघा, सुंदर असे डिझाईन्स वगैरे बनवलेले. तर भरपूर काही व्हरायटी आपल्याकडे एकशे पंच्याऐंशी पासनं दहा हजारापर्यंतची जशी पाहिजे तशी Wholesale मध्ये आपल्याला पूर्ण व्हरायटी पाहायला भेटणार आहे. तर एकदा श्रीकृष्ण टेक्स्टाईल मार्केटला संक्रांतीची एकदा नक्कीच व्हिजिट करा. खूप सुंदर असं कलेक्शन आपल्याकडे अवेलेबल झालेलं आहे. धन्यवाद.